हिवाळ्यातला हा लाडूचा सोहळा आज दुसऱ्यांदा पार पाडला. या सीझनमध्ये आधी एकदा लाडू केले, संपले, आता पुन्हा दुसऱ्यांदा केले. आमच्याकडे सगळ्यांनाच हे लाडू खूप आवडतात, त्यामुळे अगदी पटापट लाडू संपतात. आमच्या घरी माझी आई, माझी आजी ज्या पद्धतीने लाडू करायची तीच रेसिपी मी फॉलो करते. लाडू एकदम परफेक्ट होतात, म्हणून तुमच्यासोबतही ही रेसिपी शेअर करते. मी आज केलेल्या प्रमाणात बरोबर सत्तर लाडू होतात. रेसिपी करताना मी प्रमाण सांगत नाही आहे, पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रमाण देते. याआधी जेव्हा लाडू केले तेव्हा खारकेची पावडर रेडीमेड आणली, पण ती काही खास आवडली नाही. कदाचित त्यामध्ये बिया क्रश झाल्यात का काय अशी शंका आली. अर्धा किलो खारीक होती, दोन बॅचमधून मायक्रोवेव्हमधनं फिरवून घेतली. तीस तीस सेकंद फिरवून घेतल्यावर खारीक छान मऊ झाली आणि त्यामुळे सुरीनी बिया अगदी पटकन वेगळ्या करता आल्या. तुम्हाला मायक्रोवेव्हमध्ये करायचं नसेल तर कढईत थोडी खारीक गरम करून घेतली की मऊ होते आणि मग बिया अगदी सहज अशा वेगळ्या करता येतात. बिया वेगळ्या करून होईपर्यंत खारीक परत गार होते आणि पुन्हा कडक होते. त्यामुळे मिक्सरमधून फिरवायच्या आधी पुन्हा एकदा थोडी गरम करून घ्यायची, म्हणजे छान पावडर होते. खारकेची पावडर करायची यापेक्षा सोपी ट्रिक तुमच्याकडे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आता गॅसची फ्लेम लो ठेवून सगळ्या कोरड्या गोष्टी आधी व्यवस्थित भाजून घेतल्या. तर इथे मी अळीव भाजून घेतले. अळीव भाजले की तडतडायला लागतात, काढून घेतले. याच कढईत पुन्हा खसखस भाजून घेतली. खसखसही भाजून झाली की तडतडायला लागते, थोडा रंग बदलतो. खसखस भाजून झाली की लगेच याच कढईत काजू आणि बदाम भाजून घेतले. काजू बदामांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. काजू बदाम भाजून झाले की यामध्ये अर्धा किलो सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे ते भाजून घेते. खूप जास्त लालसर रंगावर भाजायचं नाही, वरच्यावर भाजून घ्यायचं आहे. तुमच्या घरी जर फूड प्रोसेसर असेल तर फूड प्रोसेसरमध्ये खोबरं किसून घ्या, अगदी पटकन किसलं जातं. खोबरं भाजून झाल्यावर यामध्ये मी आता खारकेची पावडर भाजून घेते. खारकेची पावडर भाजतानाही गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून भाजायची, नाहीतर कढई जास्त गरम असेल तर खारकेची पावडर लगेच कढईला चिकटते आणि लगेच लागते. सगळ्या कोरड्या गोष्टी व्यवस्थित भाजून झाल्यावर आता कढईमध्ये मी दोन तीन चमचे तूप घातलेलं आहे. आता यामध्ये एक डिंकाचा खडा घालून बघते, म्हणजे आपल्याला तूप व्यवस्थित तापलं आहे का ते कळतं. तूप व्यवस्थित तापलं की यामध्ये थोडा थोडा डिंक तळून घेते. एकाच वेळेला खूप डिंक घालायचं नाही आहे, नाहीतर मग डिंक फुलायला जागा मिळत नाही आणि मग डिंक थोडा कच्चा राहतो आणि मग लाडू खाताना मध्ये एखादा कडक डिंक आला की लाडू चांगले लागत नाही. तर इथे माझा सगळा डिंक तळून झालेला आहे. आता याच तुपामध्ये मी गव्हाचं पीठ भाजून घेते. कढईमध्ये तूप थोडं कमी आहे, त्यामुळे अजून थोडं तूप यामध्ये घालावं लागेल. तर लागेल तसं थोडं अजून तूप मी यामध्ये घालते आणि गव्हाचं पीठ छान खमंग भाजून घेते. पिठाचा रंग बदलेपर्यंत आणि घरात मस्त सुगंध येईपर्यंत पीठ भाजून घ्यायचं. तर पीठही इथे अगदी छान खमंग भाजलं गेलेलं आहे. सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित भाजल्या गेलेल्या आहेत. आता हे पीठ मी एका दुसऱ्या मोठ्या भांड्यात काढते आणि यामध्ये सगळ्या भाजलेल्या गोष्टी घालूया. तर सुरुवातीला यामध्ये भाजलेली खारीक घालते.
तळलेला डिंकही मिक्सरमधून एकदा थोडा पल्स मोडवर फिरवून घेते. खूप अगदी बारीक पावडर करत नाही आहे, थोडा मध्ये मध्ये असा डिंक आला ना की लाडूमध्ये छान लागतो, त्यामुळे वरच्यावर डिंक मी असा फिरवून घेतलेला आहे. काजू बदामही मी थोडेसे वरच्यावर मिक्सरमधून फिरवून घेते. काजू बदामही दाताखाली आले की छान लागतात. आता अळीव आणि खसखसची बारीक पावडर करून घेते. या लाडूमध्ये वापरलेल्या सगळ्या गोष्टी अगदी पौष्टिक आहेत, त्यामुळे एक लाडू जरी खाल्ला ना तरी भरपूर पौष्टिक गोष्टी आपल्या खाल्ल्या जातात. खोबरंही मिक्सरमधून थोडं वरच्यावर फिरवून घेते. यामध्ये मी दोन चमचे सुंठ पावडर घालते आणि एक चमचाभर वेलची जायफळ पूड घालते. असं सुंठ पावडर आणि वेलची जायफळ पूड घातल्यामुळे स्वाद खूप छान येतो. सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता ही मेथीची पावडर तुपामध्ये मी काल भिजत ठेवली होती. साधारण आठ दहा तास अगदी व्यवस्थित मेथीची पावडर भिजली आहे. मेथीची पावडर तुपामध्ये अशी व्यवस्थित भिजली ना की लाडू अजिबात कडू होत नाही. थोडी कढईमध्ये गरम करून घेतलेली आहे आणि या लाडूच्या मिश्रणात घालते. सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घेते. आता पुन्हा गॅसवर मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये एक मोठा चमचा तूप घातलेला आहे. यामध्ये आता एक किलो गूळ घालते. गूळ अगदी व्यवस्थित बारीक चिरून घेतलेला आहे आणि आता आपल्याला गूळ फक्त वितळवून घ्यायचा आहे. गुळाचा पाक वगैरे अजिबात करायचा नाही. असं सुरुवातीला थोडं तूप घातलं आणि मग गूळ घातला की गूळ अगदी पटकन वितळतो. तर इथे आपला गूळ अगदी व्यवस्थित वितळलेला आहे. सुरुवातीला डिंक तळण्यासाठी दोन मोठे चमचे तूप मी वापरलं आणि गव्हाचं पीठ भाजताना त्यात अजून थोडं तूप घातलं. आता पुन्हा या गुळामध्ये मी थोडं एक मोठा चमचाभर तूप घालते आहे. यामुळे गूळ छान पातळ होतो आणि आपल्या संपूर्ण मिश्रणात अगदी व्यवस्थित मिक्स करता येतो. तर तूपही व्यवस्थित वितळलेलं आहे. गुळाचं छान पातळ मिश्रण तयार झालेलं आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि हे गूळ आणि तुपाचं मिश्रण आता लाडूच्या मिश्रणामध्ये आपण ओतून घेऊया. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. गूळ वितळताना यामध्ये तूप घातल्यामुळे गूळ अगदी व्यवस्थित पातळ झालेला आहे, त्यामुळे संपूर्ण मिश्रणात अगदी व्यवस्थित मिक्स करता येतो. तर इथे आपलं लाडूचं मिश्रण तयार आहे. हाताच्या मुठीमध्ये असं मिश्रण घेतल्यावर अगदी सहज लाडू वळला जातोय, म्हणजे तुपाचंही प्रमाण अगदी बरोबर झालेलं आहे. जर असा लाडू वळला गेला नाही तर थोडं वरून तूप घालू शकता. तर इथे आपला एक लाडू तयार आहे. असेच मी बाकीचेही लाडू करून घेते. आता हे लाडू करताना खोबरं किसून घेणं, गूळ बारीक चिरून घेणं, जर वेलची जायफळची पूड नसेल तर ती करून घेणं, या सगळ्या गोष्टी करायला बराच वेळ लागतो. त्यामुळे मला जसा वेळ मिळेल तसं या बारीक सारीक गोष्टी मी आधी करून घेते. सगळ्या कोरड्या गोष्टी आधी भाजून घेते, लाडूची अशी पावडर तयार करून घेते आणि मग दुसऱ्या दिवशी मी गुळाचा पाक करून त्यामध्ये हे मिश्रण घालून मग लाडू वळून घेते. तर आज मी दाखवलेल्या लाडूच्या प्रमाणामध्ये बरोबर मध्यम आकाराचे सत्तर लाडू होतात. तुम्हाला मी एक लाडू तोडून दाखवते. लाडू एकदम परफेक्ट होतात. लाडू अजिबात भुसभुशीत होत नाही किंवा खूप तुपकटही होत नाही. आणि यामध्ये आपण मेथीची पावडर तुपामध्ये भिजवून घातलेली आहे, त्यामुळे लाडू जास्त कडूही होत नाही.
चवीला खूपच छान होतात. या पद्धतीने Methiche ladoo नक्की करून बघा. लाडूची रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.